विधानसभेत मराठा कुणबी आमदारांचे वर्चस्व निर्माण झाल्यास ओबीसी आरक्षणाला स्थगिती, प्रकाश आंबेडकरांचा शरद पवारांवर गंभीर आरोप. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आणि कुणबी समाजाचे आमदार जास्त संख्येनं निवडून आले तर ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होईल, असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. तसेच मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्यक्ष पाठिंबा आहे. यासाठी शरद पवार हेच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठबळ देत आहेत, असा दावासुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवार यांना लक्ष्य केलंय. ज्या अर्थी शरद पवार हे आरक्षणासंदर्भातील बैठकीत येत नाहीत, मराठा आरक्षणाबद्दल स्वतःची मतं मांडत नाहीत, याचा अर्थ सरळ आहे की शरद पवार हेच मनोज जरांगे यांच्या पाठीशी आहेत, त्यांचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे, असा आरोप शरद पवार यांनी केला आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, जरांगे पाटलांच्या या मागणीला सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्यक्ष पाठिंबा आहे, तर काँग्रेस या मुद्द्यावर मौन बाळगून आहे, असंही आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.